सिद्धेश्वर तलाव परिसरात गेलेल्या तीन मित्रांसोबत दुर्दैवी घटना घडली आहे. तलावात उडी घेतलेल्या एका कॉलेज तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. तलाव परिसरात गेलेल्या सुरंजन शेडगे, वय 16, राहणार फलटण, सध्या राहणार कर्णिक नगर, याने सिद्धेश्वर तलावात उडी मारल्यानंतर पोहताना तो बुडू लागला. सुरंजन बुडत असल्याचे लक्षात येताच आयुष माळवतकर याने त्याला वाचवण्यासाठी तलावात उडी घेतली. मात्र काही क्षणात आयुषही पाण्यात बुडू लागला. प्रसंगावधान राखत बोट चालकांनी वेळीच आयुषला बाहेर काढून त्याचा जीव वाचवला. ही घटना पाहून तिसरा मित्र रुपेश बेलेराव घाबरून बेशुद्ध पडला. त्याला तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच फौजदार चावडी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाने 3.5 तास शोधकार्य राबवले. मात्र अंधारामुळे रविवारी रात्री शोध थांबवण्यात आला. सुरंजन शेडगे अद्याप बेपत्ता असून सोमवारी सकाळपासून पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. तिघेही शासकीय तंत्रनिकेतनमध्ये मेकॅनिकल डिप्लोमा प्रथम वर्षाचे विद्यार्थी असल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.